काम तुला करावं लागल, कारण की मला आज व्हिडिओ कॉल आलता.
कुठल्या भावाने चालता व्हिडिओ कॉल?
तसं का बोलायला लागले? फोन केला म्हणून काय झालं? तुझ्याच बहिणीचा आलता व्हिडिओ कॉल. ती म्हणली जीजू आजपासून तुम्ही काहीच काम करायचं नाही, त्या तायडीला सगळं काम करायला लावा, ती बसून काय करते नुसतं काम करायला लावा, तुम्ही बाहेरून पैसे कमवून आला तर तिला घरी काम
हम्म तुम्हाला गिळायला काय ती घालती काय व्हिडिओ कॉल मधनं? खावा बा जीजू जीजू आता तायडीला पण राहू द्या, आजच्या एक दिवस काय काम करू देऊ नका, मी पाठवते हा जेवायला घेऊन, असं बिसं म्हणती काय कधी ती?
ती पाठवल, तू कशाला लागली तिची बराबरी करायला?
पाठवल मग पाठवायला लावा आत्ताच्या आत्ता. हा
बघ तू माझा
बघा माग सरचाल, माझ्याशी पंगा घेऊ नका.
बरोबर. थांब, मी आता थोड्या थांब थोड्या वेळात मी आता डायरेक्ट व्हिडिओ कॉल करतो.
मोबाईल तर आहे का व्हिडिओ कॉल करा? आहे का मोबाईल? दि मला एखादा मोबाईल बिबाईल पाठवून.
मग काय देईल की
तिच्या भावाने का दुसरं कोण नव्हतं का? तुम्हीच भेटला हो काय?
ती बघ आता मोबाईलच पाठवायला लावतो तिला, पाठव दे पण ती मोबाईल.
बर मोबाईल आणले मग मला पण दे- दाखवा बर का.
हा जाऊतो जाऊतो.
हा आणला तर तुमच्या दोघांचं लग्नच लावून देते मी.